संतगुरु रविदास सेवा संघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळ्याचे आयोजन जयस्वाल मंगल कार्यालय येथे करण्यात आले होते. मुलांना शिक्षणासाठी प्रेरित करणे आणि विशेष म्हणजे विकास संघाच्या महिला कमिटीचे स्वागत सत्कार करण्याचा उद्दिष्ट या कार्यक्रमामध्ये होता. कार्यक्रमात गिरिजा जाधव, वर्षा बोहरे, अनिता जाधव, आशा बळे यांचा स्वागत सत्कार दामिनी पथकाच्या सहाय्यक फौजदार लता जाधव यांच्या हस्ते करण्यात आला.
बरसावणे, चर्मकार विकास संघ जिल्हा अध्यक्ष. आदरणीय व्यासपीठ, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नारायणजी बन्सवाल, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय देवचंदजी लाहोटी, श्रीमती लता जाधव, माननीय अमित रमेश बन्सवाल, श्रीमती अनिता खैरे मॅडम, कार्यक्रमाचे वक्ते माननीय हेमंत गाडगे, जीएसटी उपायुक्त माननीय संजयजी बन्सवाल, कार्यक्रमाचे आयोजक समस्त संत गुरु रविदास सेवा संघ आणि उपस्थित माझे सर्व समाज बांधव. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू स्वराज्याचे जनक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, रंजल्या गाजवणाऱ्यांच्या कथा ऐकून प्रेरित केले, असे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. भारतातच नव्हे तर जगातील बहुजनांना आरक्षण प्राप्त करून देणारे आरक्षणबद्ध राजा राजर्षी शाहू महाराज. विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, अशा अविद्येने एवढे अनर्थ घडले असे सांगणारे, बहुजनाचे मान मस्तिष्क बळकट करणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. बाईची जात काट्याची पात, मारली लात पडली चांधाळ्यात, बाईला अक्कल नसते, अशा इथल्या व्यवस्थेने सांगितले होते. अरे याच व्यवस्थेला लात मारून सावित्रीबाईंनी स्वतः शिक्षण घेतले आणि आम्हा स्त्रियांना शिक्षणाचे द्वार उघडे करून दिले. कसा असेल तो काळ, कसा असेल तो काळ, एखादी रात्र जर काळोखाची असली तर येणारा सूर्य खूप प्रखर आणि तेजस्वी असतो. शूद्रांची अवस्था किड्या मुंग्यांपेक्षाही बिकट असताना समाज समाज व्यवस्था बदलवण्यासाठी एका जीव एका जीव ज्योतीने जन्म घेतला, तो म्हणजे स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री, भारताचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई.
आज आपण संत गुरु रविदास सेवा संघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. मला माझ्या समाज बांधवांना सांगायचं आहे की आपल्या मुलांना खूप शिकवा, खूप मोठ्या पदावर घेऊन जा, त्यांना त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या, जेणेकरून आपले मुलं जर मोठ्या जागेवर पोहोचतील तर त्यांच्यानुसार आपले कमीत कमी एका घरातून एक व्यक्ती तरी त्यांनी त्यांच्या सोबत घेऊन चालावं, म्हणजे जेणेकरून आपला समाज सक्षम होईल, आपल्या समाजाला आधार मिळेल. आणि मुलींना जास्तीत जास्त शिकवलं पाहिजे, कारण एक मुलगी शिकली म्हणजे ती खऱ्या अर्थाने दोन्ही घराची प्रगती करते. खऱ्या अर्थाने ते घर, तो परिवार सक्षम होतो, ज्ञानीवंत होतो आणि समाजाला आधार देण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त मुलींनी शिकून म्हणजे आपल्या आयुष्याचं हे कल्याण केलं पाहिजे. कारण मुली आता दहावी आणि बारावी शिकून फक्त लग्नामध्ये अडकून जातात, मग त्यांचे म्हणजे पायामध्ये बेडी अडकून जाते, ते पुढे काहीच करू शकत नाही. मग अशा व्यवस्थेत त्यांना जर त्यांची पुढची परिस्थिती योग्य नसली तर मग त्यांना धुणं आणि भांडेच करावे लागतात. त्यानुसार त्यांना इलाजच नसतो, कारण ते शिक्षण नसल्यामुळे कुठे जॉब करू शकत नाही आणि घरातील परिस्थिती ते म्हणजे सहन करू शकत नाही. म्हणून आपल्या मुलींना आपल्या पायावर उभं करा, त्यांना आचारानं, विचारानं, संस्कारानं घडवा. कारण आपल्याला आपल्या समाजाला सक्षम करायचं असेल तर आपल्याकडे एकच शस्त्र आहे, अस्त्र आणि शस्त्र आहे, ते म्हणजे शिक्षण. कारण शिक्षणाने जग जिंकता येते. शिक्षण म्हणजे शिक्षण हा एक असा पाया आहे की त्याच्या जोरावर तुम्ही कुठेही पाव पाय ठेवला तरी तुम्ही जग जिंकू शकता. म्हणून माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, आपल्या मुलींना, आपल्या मुलांना शिकवा, जास्त करून मुलींना शिकवा, त्यांच्याकडे लक्ष द्या. आजकाल मी बघते, कारण पंधरा सोळा वर्षाचे मुलं असतात ते वाईट प्रसंगातून जात असतात, त्यांना वाईट सवय लागते. याचं कारण म्हणजे पहिला तर आपले आई वडील. आई वडील म्हणजे हे चालतं बोलतं विद्यापीठ असतं, कारण आई वडिलांचं काम असतं त्यांना योग्य मार्गदर्शन करणं. आणि दुसरं म्हणजे शिक्षण, कारण त्यांना योग्य शिक्षण मिळत नाही. आणि तिसरा म्हणजे समाज, कारण समाजामध्ये अशी अवस्था झाली आहे, कारण मुलगा बिघडला म्हणजे तो आपला मुलगा नाही, तो शेजारचा मुलगा आहे, बिघडला तर काय जातं, म्हणजे लोकांचं हसू होतं. आधीच्या काळात असं नव्हतं, जर कोणी जर मुलगा काही व्यसन करत असेल तर एखादा मोठा व्यक्ती, आता समजा एखाद्या मुलाने तंबाखू घेतली हातात आणि समोरून कोणी मोठा व्यक्ती येतोय तर त्या मुलाची अशी अवस्था म्हणजे तो हातातून पटकन तंबाखू किंवा काहीतरी खाली फेकायचा, हात झटकायचा आणि सभ्यपणे मागे हात करून उभा राहायचा.
आता तशी परिस्थिती नाहीये. आता समोरून येणारा व्यक्तीच त्या मुलाला म्हणतो, काही आहे का, काही व्यवस्था आहे का? म्हणून हे सगळं जे चाललंय समाजामध्ये याचा जबाबदारपणा म्हणजे समाजच आहे. याची जबाबदारी समाजाची आहे. आपण लक्ष द्यायला पाहिजे, मुलांकडे योग्य मार्गदर्शन करायला पाहिजे. बघा मुलांना, आता आपल्याला म्हणजे तुम्हाला सगळी सुविधा आहे शिक्षणाची. तुमच्याकडे जसा तसा ड्रेस असतो, पेन, वही, रजिस्टर, कशाचीच कमी नाही. तुमच्या आई वडिलांना वाटतं की माझ्या मुलाने सगळं सुंदर दिसावं, माझ्या.